काय विषय पब्लिक तुम्हाला दाखवतो एक मिनटं. कुठं चालली आमची गँग सगळी. शेपा बारका सायलिया. तर आमच्या वावरात इथं मोठा संगीत डुकरे आहे, डुक्कर मेलेलं आहे, ते दाखवतो तुम्हाला. चला स्किप करू नका व्हिडिओ, चला चला काहीच. लय मोठा संगीत डुकऱ्या इथं मेलेला आहे. ही पहा गँग कशी पहा झालेली आहे आमची. संख्या, शिर्या, सायल्या, डुकऱ्या पाहायला चाललेले. डुक कुठे आहे रे डुकऱ्या? लय मोठा आहे, लय मोठा आहे. कुठे आहे दिसेना मला रे. अरे भाई देखो डुकऱ्या आहे गाईज इधर, मैं आपको दिखा रहा हूँ गाईज. हे पहा डुकऱ्या इथे, हे पहा डुकऱ्या.
ते डुकऱ्या मेला.
कसं काय मेला रे हो?
टाकशील तू युट्यूबवर.
नाही टाकत. तर कसं काय मेला काय माहीत मित्रांनो.
मीच खरेदी.
हे पहा इथं केवढा मोठा डुकऱ्या मेलेला आहे इथे.
पुरात वाहून आलेला आहे, पुरात वाहून आलेला आहे.
पुरात वाहून आलाय वाटते हो, पाण्यात बुडून मेलेला आहे हा डुकऱ्या. हे पहा वड्याच्या काठी इकडं पाणी, काल खूप पाणी झाला तर त्या पाण्याच्या प्रवाहाने हा डुकऱ्या इथे वाहत आलेला आहे.
चला चला चला.
तर हे पहा मित्रांनो कसा आहे डुकऱ्या. पहा डुकऱ्या, त्याचे दात सुमीन खतरनाक डुकऱ्या आहे.
मग एवढं
ते पहा सायल्या गँग.
एवढ्या डुकऱ्या फाडतंय शिर्या आपल्या, एवढ्या डुकऱ्या एका बळीत फाडलंय बळील.
एवढा डुकऱ्या, एवढा डुकऱ्या जर आपल्या पुढे आला असता फाडून टाकला असता त्यानं. तर चला गाईज भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.